श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते आणि सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. देवशयनी आषाढी एकादशी ही धार्मिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची अशी मानण्यात येते आणि याच दिवसापासून चातुर्मास हा सुरू होत असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे निद्रिस्त होत असतात, म्हणूनच या एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते असा समज आहे, म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. देवशयनी आषाढी एकादशीला आपण सर्वजण उपवास करतो आणि भगवान विष्णूंची पूजा करतो, भगवान विठ्ठलांची पूजा करत असतो. एकादशीच्या तिथीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समाधान येते. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतात त्या दूर होतात. आपल्या आयुष्यातील सर्व संकटही दूर व्हावीत याकरता आपण भगवान विष्णूंची भक्तिभावाने पूजा करतो आणि तसंच व्रतसुद्धा करतो. देवशयनी एकादशीच्या तिथीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या परीने देवांची पूजा करत असतो, उपासना करत असतो, भगवान विठ्ठलाची विष्णूंची पूजा अर्चाही करत असतो. त्याचप्रमाणे या एकादशीच्या तिथीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण जर काही उपाय केले तर आपल्याला त्याचे अनंत पटीने फळ हे मिळत असते. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या या दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या आर्थिक संकटांपासून सुटका हवी असेल किंवा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये वृद्धी करायची असेल तर, आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष सुद्धा जर तुम्हाला दूर करायचे असतील तर आज देवशयनी एकादशीला तुम्हाला तुळशी संबंधित हे काही उपाय अवश्य करायचे आहे. आणि हे उपाय केल्याने तुम्हाला ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या दूर होतील आणि तसंच तुमच्या घरात जो कुठलाही वास्तुदोष असेल तो सुद्धा दूर होईल आणि तुम्ही करत असलेल्या व्यवसायामध्ये तुमची भरभराट होईल आणि तुम्ही करत असलेल्या करिअरमध्ये सुद्धा तुम्हाला अपेक्षित यश मिळेल, तुमची प्रगती होईल. आणि त्याचप्रमाणे हे उपाय केल्याने आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि सौभाग्यामध्ये सुद्धा वाढ होईल. चला तर मग आता हे उपाय कोणते आहेत हे आता आपण जाणून घेऊया. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये जर आपण तुळस ही त्यांना अर्पण केली नाही तर त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे भगवान विष्णूंची कोणतीही पूजा करत असताना आणि त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवत असताना आपण प्रत्येक वेळेस तुळशीपत्राचा वापर हा करत असतो. तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अर्पण करत असतो. तुळशी मातेलाच देवी लक्ष्मीचे रूप हे मानले जाते. भगवान विष्णूंना जर आपण तुळस अर्पण केली तर विष्णू देव हे आपल्यावर लवकर प्रसन्न होत असतात. त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी जगाचे पालन पोषण करणारी भगवान विष्णू यांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर एकादशीच्या देवशयनी एकादशीच्या तिथीला भगवान विष्णूंची आपल्याला आवर्जून पूजा करायची आहे. तुमच्या घरी जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्या फोटोची पूजा तुम्हाला विधिवत करायची आहे. आणि जर असा फोटो तुमच्याकडे नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीची आपल्याला विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे. आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला आपण जेव्हा अभिषेक करू तेव्हा आपल्याला कच्च्या दुधामध्ये केशर मिसळून आणि त्याचप्रमाणे तुळशीची काही पाने मिसळून त्याचा अभिषेक हा करायचा आहे. आणि आज एकादशी तिथी असल्या कारणाने तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल किंवा तुम्ही हा उपाय संध्याकाळी सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकतात. हा उपाय केल्याने भगवान विष्णू हे तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील आणि यासोबतच आर्थिक संकटही तुमची नक्की दूर होतील. तसंच भगवान विष्णूंना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी आज आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा जरूर करायची आहे. विष्णुदेवांसोबतच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा आज आवर्जून पूजा करायची आहे. पण आज एकादशीच्या तिथीला तुळशी मातेला आपल्याला चुकूनही पाणी हे द्यायचं नाहीये आणि तुळशी मातेच्या रोपाला आज आपल्याला कुठलीही हानीही पोहोचवायची नाहीये आणि स्पर्श सुद्धा करायचा नाहीये. तर दुरूनच आपल्याला तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षत आहे तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि धूपदीप हा ओवाळायचा आहे आणि त्याचप्रमाणे एक फुलसुद्धा अर्पण करायचं आहे. तुळशी मातेची पूजा तुम्ही आज दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. दिवे लागण्याच्या वेळेस ही पूजा केली तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये तुळशी मातेचं रोप नसेल तर तुम्ही आज तुमच्या घराच्या उत्तर दिशेला तुळशीचे रोप हे नक्की लावा. आणि जर तुमच्याकडे तुळशीचं रोप हे असेल आधीच लावलेलं तर तुम्ही एक तरी तुळशीचं रोप हे तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांना तुळशीचे रोप हे नक्की दान करा. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघेही तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने दूर होतील. आणि तसंच पुढचा उपाय आहे तो म्हणजेच तुमच्या करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये तुम्हाला जर वृद्धी व्हावी असं वाटत असेल तर आज देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंना तांदळापासून बनवलेले खीर ही अर्पण करा आणि त्या खिरीमध्ये तुळशीची पानंही अवश्य घाला. आणि भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून अर्पण केलेल्या या तांदळापासून बनवलेल्या खिरीचा नैवेद्य हा तुम्ही दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस उपवास सोडाल एकादशी या व्रताचा त्यावेळेस ग्रहण करा. असं केल्याने तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये जी काही प्रगती अपेक्षित असेल ती नक्की तुम्हाला मिळेल. आणि तसंच पुढचा उपाय आहे तो म्हणजेच जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल आणि तो दूर करायचा असेल तर देवशयनी एकादशीला तुळशी मातेची आरतीही अवश्य करा. तुळशी मातेची आरती ही तुम्ही संध्याकाळी जेव्हा तुळशी मातेसमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावाल त्यावेळेस करा. असं केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतताही नांदेल आणि तसंच तुमचं उत्पन्नसुद्धा वाढेल आणि तुमच्या सौभाग्यामध्ये वाढ होईल. आणि तुमच्या घरात जो कुठला वास्तुदोष असेल तो तुळशी मातेच्या, भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने दूर होईल. भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचे पालन करता आहेत. आपल्या सर्व मनुष्य जन्माचे कार्य हे विष्णू कृपेने चालत असते. त्यामुळे आपले आयुष्य हे सुरळीतपणे सुरू राहावं याकरता भगवान विष्णूंची आराधना आपण करत असतो. आपल्या जीवनात कुठलेही संकट येऊ नये याकरता भगवान विष्णूंची पूजा आपण करत असतो. आपले जीवन हे सुरळीत सुरू राहावे याकरता भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठीच आज देवशयनी एकादशीच्या दिवशी आपल्याला हे तुळशीचे काही महत्त्वपूर्ण उपाय हे जरूर करायचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशी संबंधित अगदी साधे सोपे असे उपाय करायला सांगितलेले आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील. तुमच्या घरात जो कुठला वास्तुदोष असेल तो दूर होईल आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, नोकरीमध्ये आणि व्यवसायामध्ये अपेक्षित प्रगतीही मिळेल. आणि हे उपाय आपल्याला फक्त आणि फक्त आजच्याच दिवशी करता येणार आहेत, त्यामुळे तुम्ही ही संधी सोडू नका. आज हे मी जे काही तुम्हाला उपाय सांगितले आहेत ते तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.